स्वीट तुझी माझी लव्ह स्टोरी भरली लाईफ.
हॅलो, नमस्कार मंडळी, welcome back to our channel. आणि आजचा जो व्लॉग आहे तो खूप स्पेशल तर नाही आहे, पण सध्या नायकाचे खूप चांगले चांगले असे पिंक डेचे छान छान ऑफर्स चालू आहे आणि ते ऑफर्स मी घेऊन आली आहे. पण मी फक्त तुम्हाला एक छोटे प्रोडक्ट दाखवते की त्यांची प्राईस काय आहे आत्ताच्या पिंक डेसाठी. सो चला मग चालू करूया. मी हे व्हेरीमिसचं फाउंडेशन मागवलं आहे. आयव्हरी शेड आहे माझा आणि तो माझ्या स्किन टोनला खूप चांगला मॅच होतो, त्याच्यामुळे मी हा शेड मागवला. ह्याच्यामध्ये नॉन स्टिकी आहे, पॅराबेन फ्री आहे आणि स्मूथ ॲप्लिकेशन आहे. त्याच्यामुळे तुम्ही ह्याच्या वन ॲप्लिकेटरने तुम्ही चांगला स्किनवर ग्लो पण येणार. सो हे बघा, ह्याची 30 ml quantity आहे. सो याची रिअल प्राईस 250 आहे आणि ते मला 200ला भेटलं. आणि ह्याचं जेव्हा आपण ह्याला जास्त तुम्हाला घ्यायची गरज नाही लागणार, कारण की ह्याचं टेक्स्चर थोडंसं लावलं तरी पण इनफ आहे. आणि हे ना थोडंसं मूजसारखं आहे, त्याच्यामुळे एकदम स्मूथली ते अप्लाय होतं आहे. सो तुम्ही बघू शकता इथे आणि इकडे थोडासा फरक आहे आणि हा माझ्या स्किनसाठी प्रॉपर मॅच आहे, त्याच्यामुळे ते ऑलमोस्ट सेम दिसतात. आणि मी एक रिकॉर्डचं लिप अँड चीक टिंट मागवलं आहे आणि याचा शेड आहे गूज बम्प. सो ह्याचा जो टेक्स्चर आहे, याचा क्वांटिटी तुम्हाला एवढी भेटणार आहे, त्याचं 8 ग्रॅम आहे आणि कलर पीच आहे. सो ओपन करायला खूप छान आहे आणि हे लावल्यावर ना मॉइश्चराईज होतं, म्हणजे तुम्हाला असं वाटणार नाही, ड्रायनेस अजिबात नाही आहे, नॉन स्टिकी आहे. सो हा कलर आहे आणि पीच कलर. परत मी रेनेची स्टे विथ मी अशी छोटीशी मिनी लिपस्टिक ऑर्डर केली 2 mlची आणि तिचा शेड खूप छान आहे. सो मी आता एक ॲप्लिकेशन, आणि ही एवढीशीच आहे, याची साईज खूप छोटीशी आहे, म्हणजे एक एवढी आहे. ॲप्लिकेटर आता बघूया आपण कसं आहे आणि त्याचा शेड हे बघा, एवढीशी आहे. ॲप्लिकेटर एकदम इझी आहे, वन स्ट्रोकमध्ये बेस्ट रिझल्ट.
हे बघा कलर. सो ह्याचा कलर ॲक्च्युली खूप छान आहे. तर तुम्ही हे ऑर्डर करू शकतात आणि ही मला फक्त 49ला भेटली आहे. ही आणि ही 49, 100 रुपीज आणि हे 200. सो माझी शॉपिंग खूप कमी ह्याच्यामध्ये झाली आहे, कमी प्राईसमध्ये आणि तुम्हीही मागवू शकतात. आत्ता सध्या नायकाचे पिंक डेचे जे चालू आहे त्याचे ऑर्डर्स पण ते लोक लवकरात लवकर कस्टमरपर्यंत पोहोचवतात आहे. सो व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. तर कारण की अजून एक व्लॉग येण्यात आहे जो मी ऑलरेडी ऑर्डर केलेला आहे, तो पण ऑफरमध्ये. आणि सध्या खूप ऑफर्स चालू आहे, मामा अर्थचे पण चालू आहे. सो तुम्ही बाय करू शकतात, खूप सारे ऑफर्स आहे. आणि आता मी जे नेक्स्ट हॉल जो रिसीव करणार आहे तो पण व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक अँड शेअर करा आणि कॉमेंट सेक्शनमध्ये काही असेल तर नक्कीच सांगा. आणि भेटूया माझ्या पुढच्या.